नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक nikhil swami, Swamy Academyमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जसं लास्ट टाईम आपण फर्स्ट सेमिस्टरचे जे सब्जेक्ट होते ते यूट्यूबला आपण ऑलरेडी प्रत्येकाचे दोन दोन सेशन्स, 2-3 सेशन्स आपण लाईव्ह केले होते. तसंच त्याच बेसिसवरती आपण सेकंड सेमिस्टरचे सुद्धा जे काही सब्जेक्ट्स आहेत, लाईक बघा मार्केटिंग मॅनेजमेंट आहे, फायनान्शियल मॅनेजमेंट आहे, HR आहे, ऑपरेशन सप्लाय चेन मॅनेजमेंट आहे, OSCM आहे, BRM आहे, त्याचबरोबर तुम्हाला लीगल आस्पेक्ट ऑफ बिझनेस हे सब्जेक्ट्स आहेत. ह्या सर्व सब्जेक्टचे आपले एक दोन एक दोन व्हिडिओज हे यूट्यूबला फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला मार्गदर्शनासाठी येणार आहेत. त्याच्यासाठीच अनाऊन्समेंटसाठी हा व्हिडिओ होता. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा सपोर्ट आपल्याला असंच पाहिजे. त्या सपोर्टसाठी तुमच्याकडनं एकच अपेक्षा आहे की मॅक्सिमम विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता याच्याबरोबर एक मोठी अनाऊन्समेंट करतोय आपण. मोठी अनाऊन्समेंट काय आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण ह्या वेळेसपासून 2025-26 ह्या शैक्षणिक वर्षापासून आपण हे 5वी 6वी जे नवोदय विद्यालय, जवाहर नवोदय विद्यालय असते, राष्ट्रीय मिलिटरी स्कूलची एक्झाम असतात, चौथीचे सहावी ह्या विद्यार्थ्यांचे एंट्रन्स टेस्टसाठी प्रिपरेशन करण्यासाठी आपण एक फुल कोर्स घेऊन येत आहोत. ह्या फुल कोर्ससाठी आपल्याला मार्गदर्शन पाहिजे, म्हणजे आपले फ्रेंड्स असतील, फॅमिली असेल किंवा आपण जर पालक असेल तर आपले विद्यार्थी हे चौथी ते सहावीच्या रेंजमध्ये असतील तर त्या विद्यार्थ्यासाठी आपण हे पूर्ण फाउंडेशन बेसिक टू ॲडव्हान्समध्ये हे तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह जगामध्ये कॉम्पिटेटिव्हची प्रिपरेशन करायचं, त्याच्यासाठी आपण हे मार्गदर्शन करणार आहोत. हे 300 दिवसाचा कोर्स आहे. याच्यासाठी आपण 300 दिवस हे लाईव्ह विद्यार्थ्याची मेहनत घेणार आहे आणि हे टोटली आपलं ऑनलाईन मोडमध्ये असणार आहे. ऑनलाईन मोडमध्ये म्हणजे घरी बसल्या विद्यार्थी हा त्याच्या मोबाईलवरती आपलं ॲप्लिकेशन आहे त्यावरती तो लेक्चर करू शकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला विद्यार्थ्यासाठी फक्त आणि फक्त 300 दिवसासाठी आपण 3000 रुपये प्राईस ठेवलेली आहे याची, आणि हे खूप नॉमिनल आहे. ज्याला परवडत नाही आहे, त्याला अफोर्ड करू शकत नाही, त्याच्यासाठी सुद्धा आपण 2 इन्स्टॉलमेंटसुद्धा त्याची फॅसिलिटी करत आहोत. त्याचबरोबर 11वी 12वीसाठी आपण कॉमर्सचे क्लासेस स्टार्ट करतोय. त्यासाठी तुमचे एकच आपल्याला अपेक्षा आहे की तुम्ही जे रिलेव्हंट लोक आहेत त्यांना फायदा होईल अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते अफोर्डेबल रेंजमध्ये एकदम क्वालिटी एज्युकेशन घेतील. आता हे नवोदय टू आपलं जे 11वी 12वी आहे ते शिकवण्यासाठी आपल्याकडे एकदम एक्सपर्ट टीम्स आपण अरेंज केलेली आहे. टीम आपल्याकडे जॉईन झालेली आहे. ते एकदम MPSC UPSCचे विद्यार्थी अभ्यास केलेले आहेत, थोड्या मार्काने त्यांचं केलेलं आहे. मी सुद्धा UPSCचा ॲस्पिरंट आहे, माझंसुद्धा थोड्या मार्काने UPSC गेलेलं आहे, बट नो इश्यू. ह्या विद्यार्थ्यांना कॉम्पिटेटिव्ह जगामध्ये शिकायचं असेल, कॉम्पिटेटिव्ह वेने त्यांना प्रिपेअर करून घेणे हे आपल्याला काळाची गरज बनलेली आहे. तर याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, फक्त आपल्या Swamy Academyचा कोर्स जॉईन करायचा आहे आणि रिलेव्हंट पालकापर्यंत, फ्रेंड्स फॅमिलीसोबत आपल्याला हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे, जेणेकरून त्यांना आपल्या कोर्स थ्रू बेनिफिट होईल आणि त्यांचं फाउंडेशन एकदम स्ट्रॉंग होईल. तर त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आजच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून असे व्हिडिओ मल्टिपल वेने आपल्याला चॅनलवरती डे बाय डे बेसिसवरती येतील. तर विद्यार्थी मित्रांनो, thank you very much, wish you all the best. आपण भेटूया नेक्स्ट सेशनला नवीन टॉपिकसोबत. धन्यवाद.